अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील सर्वांचीच परिस्थिती प्रत्येक तालुक्याची आहे, पण मी माझ्या मतदारसंघातील वाळवे तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींचे स्ट्रीट लाईटचे 1 एप्रिल 2012 पासून विद्युत वितरणाची थकबाकी आमच्या तालुक्यात फक्त 8 कोटी 45 लक्ष रुपये आहे. त्यामुळं गावामध्ये वाढीव वस्तीमध्ये स्ट्रीट लाईट करायची झाल्यास जुनी थकबाकी भरल्याशिवाय विद्युत वितरण मंजुरी देत नाही. सध्या तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बिबट्यांचा वावर असल्याचे आढळून आल्याने वाडी वस्ती वास्तव्यास असणाऱ्या लोकांची वारंवार स्ट्रीट लाईटची मागणी येत आहे. अध्यक्ष महोदय, तरी याबाबतीत लवकरात लवकर योग्य तो निर्णय MSEBने घ्यावा, शासनाने घ्यावा आणि जी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाची स्ट्रीट लाईटची थकबाकी आहे ती राज्य सरकारने भरावी आणि प्रत्येक गावात प्रत्येक खेड्यामध्ये वाढीव स्ट्रीट लाईट करण्याचा मार्ग मोकळा करावा आणि यासाठी ही स्ट्रीट लाईटच्या व्यवस्थेबद्दल लवकरात लवकर राज्य शासनाने निर्णय घ्यावा अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करत आहे.